hi hello, मी आरती. माझ्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सुंदर दिवसाची अशी सुंदर सुरुवात झालेली होती सकाळपासनं. तर आज आहेत संडे आणि सकाळचे वाजले आहेत नऊ आणि ह्या ब्लॉगला स्टार्ट केलेला आहे. आणि आजचा ब्लॉग खूप स्पेशल होणार आहे, कारण की आज येणार आहेत कोणतरी. तर कोणतरी म्हणजे गावाकडनं येणार आहेत एक असे स्पेशल व्यक्ती. तर कोण येणार आहे तर त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करायला लागेल. तर एवढी तयारी मग त्यांच्यासाठी चाललेली होती. तर मग इथं माझी सगळ्यात अगोदर देवपूजा झाली आणि देवपूजा मी करून घेतली. आणि इथं बघू शकता, इथं मी साईबाबांना खूप मानत असते. तर मी त्यांची रोज सकाळी त्यांची पूजा करते मी. तर त्यांना दिवा क लावत असते. तर त्यांच्यामुळंच खूप काही त्यांच्या आशीर्वादाने माझ्या आयुष्यात खूप काही चांगलं झालेलं आहे. आणि त्यानंतर मग इथं माझं आवरलेलं होतं आणि आभीचं चाललेला होता मला लाड लावायचा की संडे होता आणि त्याला जास्त तो त्याला हे झालेलं की को येणार पाहुणे. तर खूप म्हणजे त्याला घरात कोणी यायचं असलं की आभी खुश असतो आमचा, की त्यांना भारी वाटतंय की कोणतरी येणार आहे आपल्या घरी पाहुणे. तर मग त्याला खूप भारी वाटत होतं मग त्यामुळं. आणि इथं मग त्यानंतर मी देवपूजा वगैरे झाल्याच्यानंतर मस्त नाश्त्याची तयारी करत होते. आणि इथं सगळ्यात अगोदर मी ठेवला होता चहा आणि चहासाठी इथं दूध गरम करून घेत होते. आणि मग मी काय नाश्त्याचा व्हिडिओ घेतला नाही, कारण की पुन्हा स्वयंपाक बा बाकी होता आणि कोण पाहुणे येणार हे पण, त्यामुळं ब्लॉग खूप मोठा झाला असता. त्यामुळं मी इथं जास्त काही व्हिडिओ घेतला नाही, तर तेवढाच व्हिडिओ घेतला. तर त्यानंतर मग माझं माझा तर उपवास होता. मग आभीचा आणि यांचा नाश्ता झाला, यांनी दोघांनी नाश्ता केला आणि म्हटले की आज संडे आहे तर मग मी किराणा घेऊन येतो, भाजी वगैरे काय घेऊन येतो म्हटले की पुन्हा पाहुणे येणार म्हटले. आणि संडेला सुट्टी असलं की आठ दिव आठ दिवस पुन्हा मग चान्स नसतो कुठं जायचा. मग सामान वगैरे किराणा भरायचा किंवा भाजीपाला काय आणायचं. आणि म्हटले की मग मी घेऊन येतो. मग आभी आणि हे गेले होते किराणा भरायला. तर त्यानंतर यांनी हे दोघं किराणा घेऊन आले. तर इथं बघू शकता तुम्ही, तर इथं किराणा आणला होता. जास्त काय आणलेला नाही, जास्त काय आणलेला नाही, पण थोडा थोडा लागलेला आणलेला, कारण की ऑलरेडी होता घरामध्ये, पण कमी पडू नये म्हणून मग घेऊन आले. पुन्हा म्हटले आठ दिवसात दिवसात पुन्हा वेळेवर फजिती नको व्हायला. तर त्यामुळे इथं सगळं थोडंसं थोडं घेऊन आले होते. आणि पाहुणे येणार असल्यामुळं तर आपल्याला पण वाटतं आहे की आमच्या घरात आम्ही तिघंच आहे, त्यामुळं मग लागलं कधी की घेता येतं. पण पाहुणे येणार होते, त्यामुळं मग हे म्हटले की नको बाबा, काही कमी पडलं तर वेळेवर कुठं जाणार नाही का. तर त्यामुळं मग मी इथं किराणा यांचा आणला होता आणि मग मी इथं माझं चाललं होतं किराणा भरून ठेवायचं. आणि इथं अभि व्हिडिओ माझा अभिने काढलेला. तर आज आमचा अभि कॅमेरामॅन बनलेला होता. तर त्यानं खूप छान असा व्हिडिओ श शूट केला. तर बॅक कॅमेऱ्याने घेतला, त्यामुळे एवढा छान व्हिडिओ आला होता. आणि मी समोरच्या कॅमेऱ्याने घेते तर बऱ्याच वेळा माझा व्हिडिओ क्लिअर येत नाही, कारण की ते समोरच्या कॅमेऱ्यामध्ये थोडीशी धूळ वगैरे असं काहीतरी गेलेलं आहे, तर त्यामुळं एवढं क्लिअर व्हिडिओ येत नाही. पण बॅक कॅमेऱ्याने तर एवढा छान व्हिडिओ येतो. तरी तर तुम्हाला पण दिसत असेल किती एकदम क्लिअर येते आलेला आहे व्हिडिओ. तर असं माझं बाळ हुशार आहे. तर मग त्यानंतर मग माझं इथं चाललं होतं सगळं सामान भरायचं आणि खूप कामं राहिली होती अजून. अजून घरातले कपडे भांडे वगैरे फरशी ते राहिलं होतं आणि स्वयंपाक पण राहिला होता. तर म्हटलं चला पटापटा करून घ्यावं, कारण की खूप असं आपण असलं की एकटं चालतं, पण आणि कोणी येणार असले की त्यामुळं खूप धावपळ होत असते. तर मग त्यामुळं मी इथं चाल आवरत होते पटपट. तर बघा इथं माझं आवरलेलं होतं सगळं आणि कामं पण सगळे उरकले होते, कपडे भांडे वगैरे सगळे सगळे उरकले होते, सगळं आवरलं होतं. जर म्हटलं चला आता स्वयंपाकच राहिला होता तेवढा, तर चला म्हटलं स्वयंपाकाची तयारी करून घ्यावं. तर स्वयंपाक बनवायला तर इथं मी सगळ्यात अगोदर गोड पदार्थामध्ये बनवलं होतं शिरा. तर गोड पण पाहिजेनच, त्यामुळे मी इथं बनवला होता शिरा आणि अंड्याची भाजी बनवली होती अशी मस्त. आणि इथं अंड्याची भाजी मी दोघां तिघांपुरतीच बनवली होती, कारण की हे पण नॉनव्हेज खात नाही, माझा पण उपवास होता. त्यामुळे मग मी त्या अंड्याची भाजी, भात, मस्तपैकी अशा बाजरीच्या भाकरी असा मस्त बनवलं होतं. कारण की गावाकडच्या लोकांना जास्त असं आपलं आपल्या इकडचं जेवण का आवडत नाही, त्यामुळं मग मी इथं मस्त भात भाजी भाकरी बनवल्या होता आणि गोडसाठी गोडमध्ये असं शिरा बनवून घेतला होता मस्तपैकी. तर बघू शकता. आणि म्हटलं सगळं इथं लवकर आवरलं होतं तरी पण. आणि त्यानंतर मग इथं माझं सगळं आवरून झालं आणि हे गेले होते त्यांना घ्यायला, ते आले ते स्टॉपवरती उतरले होते. तर दोन वाजले होते आणि मग हे म्हटले की मी घेऊन येतो त्यांना. तर मग हे त्यांना घ्यायला गेले आणि मी पण म्हटलं चला मी पण आवरून घ्यावं, कारण की गाऊन घातलेला होता मी, तर गाऊनवर मला चांगलं वाटत नाही का, त्यामुळं मग मी इथं म्हटलं चेंज करून घ्यावा.
तर बघू शकता इथं मी साडी चेंज केलेली आहे, साडी घातलेली आहे. तर गाऊन काढून टाकला, साडी घातली. तर म्हटलं की पाहुण्यांसमोर, आणि पाहुणे असे होते की ड्रेसवर आपल्याला अजिबात दिसत नाही, म्हणजे छान वाटत नाही की ड्रेस गाऊनवर राहायचं. त्यामुळं मग मी इथं साडी घालून घेतलेली होती. तर चला बघूया, ते आल्याच नंतर व्हिडिओ घेते मग. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर बघा फायनली आमच्या घरी आले होते यांचे मम्मी पप्पा, म्हणजे मा माझे सासू सासरे. आणि ते आले, मग त्यांनी जेवण वगैरे केलं आणि सासरे ते आतमध्ये आराम करत होते आणि आम्ही इथं बसलो होतो बाहेर. आणि संध्याकाळ वाजले होते पाच आणि इथं चहाची चहा आम्ही घेत होतो. तर म्हटलं ते आले, व्हिडिओ कसा काढायचा, मग मी त्या व्हिडिओ काही शूट घेतलाच नाही. पण इथं आम्ही बसलेलो तसंच, तर त्यात अभिने व्हिडिओ काढला आणि तो व्हिडिओ छान काढला. तर त्यामुळं मग मी इथं टाकला. तर म्हटलं बरं झालं अभिने व्हिडिओ काढला, कारण की ते आले की मग असं चांगलं वाटत नाही ना की आपण व्हिडिओ घ्यायचा. तर मग त्यांनी असं गावाकडनं, तर इथं बघा त्यांनी गावाकडनं असं खूप सारं असं आणलेलं होतं, गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी खूप सगळं घेऊन आले होते. आणि इथं भाजीपाला पण आणला होता, टोमॅटो, शिमला मिरची, हिरवी मिरची, बटॅटो, इथं डाळ होती आणि मुगाची डाळ, तुरीची डाळ, असं भरपूर सारं घेऊन आणलं होतं. आणि इथं चिंचा पण होत्या, बघू शकता. तर चला आज इथून पुढचे व्हिडिओ येतील का नाही काय माहीत नाही, कारण की आता आपल्या घरी ते आले चार दिवसासाठी आणि आपण व्हिडिओ कराय करायचं हे पण चांगलं वाटत नाही ना. तर आणि महत्त्वाचं म्हणजे जर त्यांना माहीत असतं की मी यूट्यूबवर काम करते तर एवढं काय प्रॉब्लेम नाही, पण त्यांना माहीत नाही ना की मी हे करते म्हणून, तर त्यामुळं उगं पुन्हा काही व्हायचं. तर त्यामुळं तर बघा, आणि ते पण आपल्यासाठी महत्त्वाचे, जे जेवढे तुम्ही महत्त्वाचे जे तेवढेच ते पण महत्त्वाचे आहे. तर त्यामुळं बघू शकता, आता बघू काय होतं काय नाही, व्हिडिओ येईल का नाही येईल. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, असं चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तर भेटूया परत पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.